या सहा वर्तुळांपैकी सहा वर्तुळांना आयुष्यामध्ये आपल्याला समयोचित सामोरं जावंच लागतं, हे कृपया ध्यानात ठेवा. या प्रत्येक वर्तुळामध्ये आपल्याला यशस्वीरित्या वाटचाल करता येणं म्हणजे त्या जीवन वर्तुळामध्ये आपण यशस्वीरित्या वाटचाल केली. व्यक्तिगत वर्तुळाच्या चिंध्या झाल्या असतील, शरीर, बुद्धी, मन थाऱ्यावर राहणार नसेल तर इतर सर्व वर्तुळांमध्ये इम्बॅलन्स तयार होतो, अर्थात असमतोल तयार होतो. जीवन म्हणजे एक संपूर्ण वर्तुळ आहे. कालचक्र असं आपल्या संस्कृतीत आपण कायम संबोधत आलेलो आहोत आणि जन्म मृत्यूचा सुद्धा फेरा आहे. आपल्या जीवनामध्ये जी या वर्तुळाला सामोरं जाण्याची आपली उपलब्धी आहे, ही संधी आहे, त्याचा जर का नीट विचार केलात तर या आपल्या जीवन वर्तुळामध्ये पुन्हा सहा छोटी छोटी वर्तुळं आहेत. पहिलं वर्तुळ आहे ते म्हणजे आपलं व्यक्तिगत पर्सनल स्फिअर. दुसरं आहे ते आपलं व्यावसायिक वर्तुळ, प्रोफेशनल स्फिअर. तिसरं आहे आपलं कौटुंबिक वर्तुळ, अर्थात फॅमिली स्फिअर. चौथं आहे फायनान्शियल स्फिअर, अर्थात आर्थिक वर्तुळ, जेणेकरून आपण अर्थ या विषयाला सामोरं जाऊ शकू. पाचवं आहे ते म्हणजे आपलं सोशल स्फिअर, अर्थात सामाजिक वर्तुळ. आणि सहावं आहे ते आपलं आध्यात्मिक वर्तुळ, अर्थात स्पिरिच्युअल स्फिअर. या सहा वर्तुळांपैकी सहा वर्तुळांना आयुष्यामध्ये आपल्याला समयोचित सामोरं जावंच लागतं, हे कृपया ध्यानात ठेवा. या प्रत्येक वर्तुळामध्ये आपल्याला यशस्वीरित्या वाटचाल करता येणं म्हणजे त्या जीवन वर्तुळामध्ये आपण यशस्वीरित्या वाटचाल केली. आता सर्वसाधारणतः मनुष्याच्या आयुष्यात काय होतं? आर्थिक वर्तुळ अत्यंत उत्तम असू शकतं, सामाजिक वर्तुळ अत्यंत उत्तम असू शकतं, कौटुंबिक वर्तुळ सुद्धा समाधानाचं असू शकतं, परंतु जर का व्यक्तिगत वर्तुळाच्या चिंध्या झाल्या असतील, शरीर, बुद्धी, मन थाऱ्यावर राहणार नसेल तर इतर सर्व वर्तुळांमध्ये इम्बॅलन्स तयार होतो, अर्थात असमतोल तयार होतो.
म्हणजे मी नेमकं तुम्हाला काय सांगतोय माहितीये का? या जीवन वर्तुळामध्ये 16 सख 96.66 म्हणजे 16.66 इम्पॉर्टन्स प्रत्येक स्फिअर ऑफ लाईफला आहे. आणि आजच्या युगात जर का तुम्ही बघितलं तर मानव म्हणजे पुरुष आणि स्त्री वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जर का तुम्ही चेक केलं तर पुरुष सातत्याने त्याच्या व्यावसायिक वर्तुळामध्ये आणि व्यक्तिगत वर्तुळामध्ये इतका बिझी आहे की त्याला कधी कधी कुटुंबासाठी सुद्धा वेळ देता येत नाही, समाजकारणासाठी सुद्धा वेळ देता येत नाही. कधी कधी त्याला ते अध्यात्म तर समजण्याच्या पलीकडे वाटतं, तो त्याच्या वाटेलाही जात नाही. फक्त अर्थकारण, फक्त व्यवसाय, फक्त व्यक्तिगत वर्तुळ आणि फक्त सामाजिक वर्तुळ करणारे सुद्धा अनेक महापुरुष या जगाने पाहिलेले आहेत. अर्थात कुटुंब विस्कळीत होतं आणि अर्थात स्वतःचं आध्यात्मिक विकसन न लाभल्यामुळे मनुष्य अनेकदा मनशांतीपासून वंचित राहतो, ताणतणावाला बळी पडतो, लवकर हार्ट अटॅक येतात, लवकर ब्लड प्रेशर, डायबिटीस मागं लागू शकतो. या सहाही वर्तुळांना जर का बॅलन्स करायचं असेल तर ती मानवी जीवनाची उत्तम जडणघडण असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. म्हणून तुमच्या 24 तासांना बांधत असताना व्यक्तिगत वर्तुळ, व्यावसायिक वर्तुळ, सामाजिक वर्तुळ, आध्यात्मिक वर्तुळ, कौटुंबिक वर्तुळ आणि आपलं आर्थिक वर्तुळ या प्रत्येक वर्तुळासाठी टाइम स्लॉट्स डिफाईन करा. वेळेचे वेगळे वेगळे तुकडे पाडा आणि वेळेचं नियोजन करत असतानाच तुम्हाला हे जाणवेल की जसा जसा तुम्ही योग्य वेळ त्या योग्य वर्तुळाला देता आहात तसा तसा तुम्हाला त्या वर्तुळामध्ये यशाचा नवीन आनंद, आनंदाचा नवीन अजून जबरदस्त धबधबा, शांतिमय आयुष्य, बॅलन्स्ड आयुष्य, शरीर निरोगी, बुद्धी निरोगी, मन निरोगी अशा पद्धतीने उत्कृष्ट लाईफस्टाईल तुम्हाला डेव्हलप करता येते, विकसित करता येते. या सहा वर्तुळांचा पुनरुच्चार करतोय, ध्यानात घ्या. प्रत्येक वर्तुळाला योग्य न्याय देणं, प्रत्येक वर्तुळामध्ये योग्य वेळ घालवणं आणि प्रत्येक वर्तुळाला आपल्या आयुष्यात अनन्य साधारण महत्त्व आहे हे तुम्हाला समजावं लागेल. व्यक्तिगत, व्यावसायिक, कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक. मला खात्री आहे याच्या पुढं जर का तुम्हाला अजून काही या बाबतीत शिकायचं असेल, बॅलन्स करायची इच्छा असेल आणि अजून काही इनपुट्स हवे असतील तर atmabhanला जरूर संपर्क करा.